हा पदार्थ बनवण्यासाठी इथे एका भांड्यात दोन कप रवा घेतलाय. इथे मी बारीक रव्याचा उपयोग केला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरमधनं थोडासा फिरून घ्या. आता या रव्यामध्ये आपल्याला अर्धा कप दही टाकून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे हे जे दही आहे हे थोडंसं आंबट आहे म्हणून मी अर्धा कप वापरलं आहे, पण तुम्ही इथे जर फ्रेश दही वापरत असाल तर एक कप वापरलं तरी चालेल. आता दही टाकल्यानंतर हे दही चांगलं एकजीव करून घ्यायचं. दह्याऐवजी तुम्ही इथे ताकाचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे मी हे दही ह्या रव्यामध्ये चांगलं एकजीव करून घेतलं. त्यानंतर याच्यात पाणी टाकून घ्यायचं आणि आपल्याला याचं सॉफ्ट असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर मी इथे सुरुवातीला एक कप पाणी टाकून घेतलं. पाणी टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. रवा बरंचसं पाणी शोषून घेतो, त्यामुळे थोडं थोडं करत पाणी टाकायचं आणि आपल्याला लागेल त्या पद्धतीने याचं थोडंसं हलकंसं पातळ असं मिश्रण बनवून घ्यायचं. तर मी सुरुवातीला एक कप पाणी टाकलं होतं, आता अर्धा कप पाणी टाकून घेतलंय आणि हे पहा इथे आपलं हे छान असं मिश्रण तयार झालंय. आता हे आपल्याला दहा मिनिटं असं झाकून ठेवायचंय, म्हणजे रवा छान फुलून येईल. आता मिश्रण झाकून ठेवलंय तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ. तर ही चटणी बनवण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेत सुक्या खोबऱ्याचे काप, साधारण पाव वाटी एवढे हे सुक्या खोबऱ्याचे काप होते. त्यात दोन चमचे शेंगदाणे टाकले आणि हे मी दहा मिनिटं आधीच भिजत ठेवले होते. तुमच्याकडे जर ओलं नारळ असेल तर ते इथे वापरलं तरी चालेल, मग त्यासाठी तुम्हाला हे खोबरं भिजत ठेवण्याची गरज नाहीये. आता याच्यातच मी दोन चमचे जे आपले फुटाणा डाळ असते किंवा ज्याला डाळ्या म्हणतो ते टाकून घेतले. त्यासोबत थोडीशी चिंच आणि तीन चार हिरव्या मिरच्या, एक चमचा इथे मी साखर टाकून घेतली आहे. चिंच आणि साखर टाकल्यामुळे छान आंबट गोड अशी चटपटीत चव या चटणीला येते. चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे मिक्सरमधनं चांगलं फिरवून घ्यायचं. आवश्यकतेप्रमाणे याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं, आपल्याला किती पातळ किंवा घट्ट चटणी हवी आहे त्या अंदाजाने. पाणी टाकून हे मिक्सरमधनं छान बारीक असं वाटून घेतलं. आता आपली चटणी इथे तयार झाली आहे, ही एका भांड्यात काढून घेऊ. आता हवं तर ही चटणी अशीही खाऊ शकतात किंवा मग आपण ह्याला तडका देऊन घेणार आहोत. तर मी याच्यात पुन्हा थोडंसं पाणी ॲड केलं आहे, कारण मला ही थोडी पातळ अशी चटणी हवी आहे. तुम्ही पाहिजे तर घट्टसुद्धा ठेवू शकतात. आता आपली इथे चटणी तयार आहे. आता हे चटणीवर टाकण्यासाठी फोडणी म्हणजेच तडका बनवून घेऊ. तर तडका बनवण्यासाठी कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मग ह्याच्यात टाकायचे पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि त्यासोबतच अर्धा चमचा उडीद डाळ, जे पांढरी उडीद डाळ असते ती टाकायची, आठ दहा कढीपत्त्याची पानं आणि आता हे सगळं चांगलं तडतडू द्यायचं. किंचितसा हिंग टाकायचा आणि आता गॅस बंद करायचा आहे. आता हा जो तडका आहे हा आपण बनवून घेतलेल्या चटणीवर टाकायचा. आपली अगदी खमंग अशी चटणी आणि चटपटीत अशी आंबट गोड चवीची चटणी इथे तयार झाली आहे.
आता हे पहा, इकडे आपलं हे जे मिश्रण आहे ते सुद्धा छान सेट झालंय, रवा छान फुलून आलाय आणि तुम्ही बघू शकतात हे मिश्रण किती घट्ट झालंय. आपल्याला हे एवढं घट्ट नकोय, थोडंसं पातळ हवंय, पण त्याआधी याच्यात आपण काही भाज्या ॲड करून घेऊ. सगळ्यात आधी तर मी इथे बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला, एक छोटा कांदा अगदी बारीक चिरून टाकला, छोटासा टोमॅटो बारीक चिरून टाकला, त्यासोबतच चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता इथे तुम्ही तुम्हाला आवडतील त्या भाज्या ॲड करू शकता, जसं की शिमला मिरची, गाजर, पत्ताकोबी. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि थोडं पाणी टाकायचं. तर पाणी आता किती टाकायचं आपण आवश्यकतेप्रमाणे इथे टाकू शकतो. तर मी सुरुवातीला ह्याच्यात दीड कप पाणी टाकलं होतं, त्यानंतर आता अगदी पाव कप पाणी टाकून घेतलंय. आणि हे बघा, असं थोडंसं घट्टसरच मिश्रण आपल्याला लागणार आहे. आता याच्यात मी पाव चमचा आपला जो खाण्याचा सोडा असतो तो टाकून घेतला. सोडा टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं आणि छान फेटून घ्यायचं. हे बघा, इथे मी चांगलं मिनिटभर हे छान फेटून घेतलं आणि हे मिश्रण छान हलकं फुलकं झालंय. आता इथे गॅसवरती मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलंय, त्यामध्ये अगदी थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. आता आपण जे रव्याचं मिश्रण बनवून घेतलं होतं ते चमचा किंवा दोन चमचा भरेल असं ह्या आप्पे पात्रामध्ये टाकायचं. थोडीशी जागा शिल्लक ठेवायची, आप्पे छान फुलून येतील त्यासाठी. वरून एक झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनटं छान मंद गॅसवरती हे आप्पे छान शिजून घ्यायचे. तर हे पहा, साधारण तीन चार मिनिटानंतर झाकण उघडून बघितलं, एका बाजूने आप्पे छान शिजलेले आहेत. आता हे आपण पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने हे आप्पे आपल्याला फक्त मिनिटभर छान शिजून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हे आप्पे मी सगळे पलटून घेतले, त्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आणि आता अगदी मिनिटभर हे आप्पे आपण शिजून घेऊ. आणि अशा पद्धतीने आपले इथे रव्याचे छान झटपट होणारे आप्पे किंवा इन्स्टंट आप्पे तयार झालेत. हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी घेतला आहे अर्धी जुडी पालक. पालक स्वच्छ निवडून घ्यायचा, धुवून घ्यायचा आणि त्यानंतर अगदी बारीक असा चिरून घ्यायचा. हे पहा, तुम्ही बघू शकतायत इथे मी पालक छान चिरून घेतलाय. आता याच्यात आपल्याला एक कप भरेल एवढं ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. हे पहा, इथे हा अर्धा कप आणि हा पुन्हा अर्धा कप, मी इथे मेजरिंग कप वापरला आहे. तर एकूण एक कप एवढं मी इथे ज्वारीचं पीठ टाकलं आणि त्यानंतर अर्धा कप मी इथे जे आपलं गव्हाचं पीठ असतं ते टाकून घेतलं आहे. चवीपुरता मीठ टाकायचं, त्यानंतर पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. त्यासोबतच एक किंवा दीड चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे आपण इथे लाल तिखट टाकू शकतो किंवा मग हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. पाव चमचा जिरं, त्यासोबत पाव चमचा ओवा, पाव चमचा धने पावडर आणि एक चमचा तीळ टाकले.
त्यासोबतच दोन ते तीन चमचे आपल्याला याच्यात तेल टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं. हे पहा, हे छान एकजीव झालं की थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याची छान कणिक मळून घ्यायची. खूप जास्त सैल कणिक मळायची नाही, कारण पालक थोड्या वेळाने पाणी सोडायला लागते, तर त्यामुळे आपली कणिक अजून जास्त सैल होऊ शकते. तर हे पहा, मी इथे थोडीशी घट्टसरच कणिक मळून घेतली. आपण जेव्हा हे पराठे लाटायला घेऊ तोपर्यंत ही कणिक अगदी व्यवस्थित सेट होईल. तर कणिक आता व्यवस्थित भिजून झाली, आता लगेचच पराठे बनवायला घेऊ. त्यासाठी इथे कणकेचा एक छोटासा गोळा घेतला, त्याला पीठ लावून याचा आपल्याला छान पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा तसा जाड किंवा बारीक, मोठा किंवा छोटा पराठा तुम्ही याचा लाटू शकता. मी इथे थोडासा मध्यम जाडीचा असा हा पराठा लाटून घेते. हा पराठा लाटताना याला थोडंसं जास्त पीठ लावावं लागतं, तेव्हाच हा पराठा व्यवस्थित लाटला जातो. पण आपण इथे मुद्दामून ज्वारीचं पीठ वापरलंय, कारण त्यामुळे आपला हा जो पराठा आहे हा अगदी छान खरपूस असा तयार होतो. फक्त गव्हाच्या पिठापासून जर हा पराठा बनवला तर तो थंड झाल्यानंतर थोडासा वातड होतो किंवा मग ओलसर असा लागतो. पण ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ वापरलं तर हा पराठा थंड झाल्यानंतरही छान खरपूस राहतो. आपला पराठा लाटून झालाय, आता हा भाजून घेऊ. त्यासाठी तवा गरम करून घेतला, त्यावरती थोडंसं तेल पसरून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जो पराठा बनवून घेतलाय हा तव्यावर टाकायचा. आता मध्यम गॅसवरती हा पराठा छान खरपूस भाजून घ्यायचा, कारण आपण पराठा थोडासा जाड ठेवलाय तर त्यामुळे याला भाजायला थोडा वेळ लागू शकतो. तर मी इथे मध्यम गॅसवरतीच हा पराठा छान खमंग असा भाजून घेते. हा पराठा भाजत असताना आवश्यकतेप्रमाणे आपण याच्यावरती तेल, तूप किंवा बटर सोडू शकतो, त्यामुळे पराठा छान खरपूस असा तयार होतो. तर हे पहा, इथे मी पराठ्यावर थोडंसं तेल टाकून घेतलंय. तेल टाकल्यानंतर पुन्हा हा छान पलटून घेऊ. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडंसं तेल टाकायचं आणि आता हा पराठा हाय फ्लेमवरती अगदी अर्धा मिनटं त्यापेक्षाही कमी भाजून घ्यायचा. हाय फ्लेमवर सगळ्यात शेवटी भाजायचा, फक्त याला रंग छान यायला पाहिजे यासाठी. आता हा पराठा बाजूला काढल्यानंतर असा जाळीवर ठेवायचा, म्हणजे हा ओलसर होणार नाही. आणि ह्याच पद्धतीने मी बाकी सगळे पराठे छान भाजून घेते. तर मग हे होते आपले आजचे नाश्त्याचे दोन पदार्थ. तुम्हाला या रेसिपीज कशा वाटल्या मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडल्या असतील अशी आशा करते आणि जर आवडल्या असतील तर लाईक जरूर करा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, पुन्हा भेटू पुढच्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.